नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. परत चर्चा आपण ज्ञानराधाच्या संदर्भातून करणार आहे, पण ज्ञानराधाच्या संदर्भातून चर्चा करत असताना तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज हे काही बाजूला जाणारा विषय नाही, कारण की हे एकमेकाला पूरक विषय होते. ज्या पद्धतीनं पैशाचा अपव्यय सगळ्यात जास्त जर ज्ञानराधाचा कुठं झाला असेल तर तो तिरुमला ऑइल कंपनीमध्ये झाला आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं भरमसाठ मनाला येईल त्या पद्धतीच्या आपले नियम निकष लावून आपल्यासाठी कर्जाची वाट मोकळी करून घेतली. खऱ्या अर्थानं सहकार खात्यांमध्ये या गोष्टीची जी स्क्रुटनी आहे ती बारीक आणि चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. निर्बंध लादले पाहिजेत की प्रत्येक म्हणजे संचालक मंडळ आहे किंवा त्या गोष्टीच्या संदर्भातून जे सभासद आहेत त्यांना किती पटीपर्यंत आपण कर्ज दिले पाहिजेत. परंतु सहकार खात्यामध्ये असे बांधलेले साचे नसल्यामुळं याचा सर्रास आपल्या पद्धतीनं वापर केला जातो आणि जे काही ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांचा पैसा आपल्या मन मनमानीप्रमाणे वापरण्याची ही एक सरकारने दिलेली मुभा आहे. त्यामुळं आपोआप या गोष्टी जर चतुसीमेत आल्या, याला चौकटी बसल्या तर दरवर्षी जे ऑडिट होणार आहे, ज्या ऑडिटच्या संदर्भातून ज्या काही विषय होणार आहेत त्या विषयांशीच माणूस या गोष्टीला बांधील राहतो. परंतु सहकार खात्याने अशा काही चौकटी न बांधल्यामुळं आपोआप या गोष्टीचे परिणाम सर्वसामान्य माणसाने जे काही पैसा गुंतवलाय, ज्या पैशावर लोकांची लोकांनी आपल्या या भवितव्यासाठी ठेवलेली रक्कम आहे, त्याचा सर्रासपणे वापर हे आपल्या स्वतःच्या महत्वाकांक्षी प्र प्रकल्पावर लावला जातो. ही सगळ्यात मोठी सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना आहे. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा निकष ह्याच्यामुळे माझ्या डोक्यात पडला की जेव्हा या ज्ञानराधाच्या वाटाघाटी चालू होत्या आणि सोलापूर, बीड या ठिकाणी जेव्हा बैठकी सुरेश कुटे आणि काही शिष्टमंडळांमध्ये बैठकी झाल्या, त्याच्यात चर्चा झाली आणि त्याच्यात प्रामुख्याने एक विषय खूप जोराने उचलल्या उचलला चालला होता, तो म्हणजे बीजी. एकूण साडेसातशे बीजी सुरेश कुटेंनी त्यावेळेस मांडल्या होत्या, म्हणजे बँक गॅरंटीज वेंडर्सच्या असतील किंवा त्याच्या संदर्भातून ज्या काही लोकांचे पेमेंट बाकी आहेत आणि ते बाकीचे पेमेंट ते बा ज्या बाक्या आहेत त्या बाक्यांना ते अदा करण्यासाठी त्या बँक गॅरंटीच्या माध्यमातून त्या लोकांची साडेसातशे लोकांची नावं सुरेश कुटेंच्या यादीत होती.
जेव्हा पहिल्यांदा जेव्हा या सगळ्या गोष्टीची कागदपत्राची स्क्रुटनी झाली तेव्हा नंदकुमार ठाकूर यांच्याकडे दिलेला, म्हणजे त्यावेळेसचे एस पी, तत्कालीन एस पी नंदकुमार ठाकूर यांच्याकडे ज्या काही कागदपत्रांना पाठवलंय त्याच्यातही वारंवार या साडेसातशे लोकांच्या बीजीचा समावेश होता. काही कालानंतर काही दोनशे बीजीचं पेमेंट पूर्ण झालंय, अडीचशे बीजीचं पेमेंट पूर्ण झालंय, अशी या बतावण्याही आम्हाला ऐकायला मिळाल्या. पण या बीजीचं पुढे झालं काय? प्रशासनाने याच्यावर कधी काही भूमिका घेतली का? या बीजींच्या म्हणजे ज्या पद्धतीच्या व्यवस्थापनामध्ये किंवा I C C I bank असेल किंवा त्यांची dnyanradha असेल किंवा इंडिया बँक ऑफ इंडिया असेल किंवा त्यांच्या तत्सम ज्या बँकेत त्यांचे कर खाते होते त्या खात्याच्या माध्यमातून या वेंडर्सला किंवा या साडेसातशे लोकांना ज्या पैशाचा पुरवठा करण्यात येणार होता की त्याच्यात बरेचसे ठेवीदारही होते, यांच्या पैशांचं संदर्भात त्या बीजींचं झालं काय? कारण की बँक गॅरंटी घेतल्यानंतर बँक बँकेला ते पैसे अदा करणं गरजेचं आहे, त्याशिवाय त्यांना गॅरंटी देता येत नाही. मग ह्या गॅरंटीच्या म्हणजे या साडेसातशे बीजीचं नेमकं शासनाने किंवा बँकेने किंवा सुरेश कुटेंनी केलं काय, हा एक प्रश्नचिन्ह सगळ्यासमोर उभा टाकला. कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा जर थोडासा मीमांसा केली तर सगळं घोडं कुठं पेंड खात आहे ना हे आपल्याला सर्व स्पष्ट आणि सरळ लक्षात येईल. या संदर्भात न आर्थिक गुन्हे शाखेने कसल्याही पद्धतीच्या त्यांच्या प्रेस नोटमध्ये याचा उल्लेख नाही, न कोणत्या तपासामध्ये किंवा त्यांच्या चार्जशीटमध्ये याचाही समावेश केलेला नाही. मग या सगळ्या साडेसातशे लोकांचा पैसा जो ज्या पद्धतीने बँक गॅरंटी म्हणून ते देणार होते त्या पैशाची परिस्थिती काय आहे, तो पैसा खऱ्या अर्थानं त्या लोकांपर्यंत मिळाला होता का, हा प्रश्न आता प्रशासनाला विचारल्याशिवाय आपल्याला पुढच्या दिशा ठर <coughs> पुढच्या गोष्टी आपल्याला ठरवता येणार नाही. विशेष करून या ठेवीदारांचे जे काही शिष्टमंडळ आहेत, माननीय गोरे सर आणि त्यांच्यासोबत असणारे अनेक अनेक म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या आपल्या भागातल्या शिष्टमंडळांनी या गोष्टीचा शिष्टमंडळ स्थापन केलीत ना, त्यांनी आता या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की शासनाने या गोष्टी प्रशासनाने या गोष्टीचा विचार केलाय का. धडक आमच्यावर अवसायिक लादून ज्या पद्धतीच्या प्रक्रिया आता ज्ञानराधाच्या बद्दल चालू आहेत ना, त्या ज्ञानराधाच्या संदर्भातून प्रशासकाच्या प्रशासकाची गरज आहे. याच्या सगळ्या आलेख, सगळे हिशोब, सगळ्या गोष्टींचे अहवाल हे शासन दरबारी जोपर्यंत ब्ल्यू प्रिंट तयार होत नाही, जोपर्यंत याचा कच्चा खाका तयार होत नाही, तोपर्यंत याच्यावर कारवाई काय करायची हे निश्चित होऊ शकत नाही.
त्यामुळं प्रत्येक गोष्टीची स्क्रुटनी ही प्रशासकांनी करावी, प्रत्येक गोष्टीचे आढावे घ्यावे. कारण की ज्या पद्धतीनं सध्या सग सगळा वातावरण सैरावैरा आहे, सैराट झालंय आणि या सैराटेमध्ये आर्ची आणि परशा ज्या पद्धतीचा सुखाचा अनुभव घेत आहेत ना, त्या सुखाचा अनुभव आज ठेवीदारांच्या नशिबी यावा हीच भूमिका आहे. कारण की या संदर्भातून जी घटना आहे, जी विषय आहे तो समाजाला लावलेला चुना आहे. हा चुना विश्वासघाताचा सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा विश्वासघाताचा आहे. कारण की लोकांना ज्या पद्धतीच्या हुलकावण्या देऊन, ज्या पद्धतीने प्रलोभनं देऊन लोकांना आपल्या जाळ्यात ओढलं आणि त्यांच्या अचानक त्यांच्या पाठीत या संदर्भातून खंजीर खुपसलं, हे नैतिकतेला कुठंच पटणार नाही. कारण की ज्याचं घेणं त्याला देणं आहे ही भूमिका विसरून त्यांनी स्वतःचे मनोरमे मनोरंजक प्रकल्प तयार केले आणि त्या आपल्या स्वतःच्या थाटामाटात स्वतःच्या ऐश्वर्यामध्ये ज्या पद्धतीचा पैसा वतला ना, त्या पद्धतीनं आज सर्वसामान्य माणसाची जी कुचंबना झाली, जी राखरांगोळी झाली, जे स्वप्नावर पाणी फिरलंय ना, त्या पाण्या पाण्यावर खऱ्या अर्थाने यांनी स्वतःच्या विलासिकतेचे उपभोग घेतले. पण खऱ्या अर्थानं या विलासिकतेच्या मागे त्यांचा जो दहा वर्षाचा, बारा वर्षाचा, पंधरा वर्षाचा काळ आहे, तो काळ आणि आजची परिस्थिती खूप विचित्र आहे. या पद्धतीने archana kute आता तोंड लोपवत फिरायला लागल्यात की प्रत्येक ठिकाणी त्यांना प्रशासनाचा धाक आहे, प्रत्येक ठिकाणी आपली जामीन मांडून सुद्धा त्यांना जामीन द्यायला कोर्ट तयार नाहीये. आणि जी परिस्थिती आता नेमकं समोरासमोर परिस्थिती येऊन अशी ठेपलेली की याचे जे काही संचालक मंडळ आहेत त्यांचे सगळे पत्ते, सगळे गोष्टी सगळ्यांना माहीत असताना सुद्धा प्रशासन याच्यावर का कारवाई करत नाही, हाही सगळ्यात मोठा सवाल ठेवीदारांना प्रश्न अनुत्तरित करतोय. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा छडा खऱ्या अर्थाने आता ज्ञानराधाच्या माध्यमातून लागला पाहिजे. आणि ज्या पद्धतीची व्यावसायिकाची नियुक्ती आहे आणि तडकाफडकी करून या ठेवीदारांच्या समाधान करण्याचा प्रयत्न केलाय, तो समाधान नसून ते ठेवीदारांसोबत केलेलं मोठं पातक आहे. त्यामुळं आधी प्रशासकाची नियुक्ती करा, प्रशासकाच्या माध्यमातून अहवाल जेव्हा तयार होतील, खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीची स्क्रुटनी होतील. तिरुमला ऑइल्समध्ये यांचा पैसा किती अडकलाय याच्या माध्यमातून त्याच्या संदर्भातून किती त्यांनी याच्यावर गॅरंट्या दिलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यावर तारण किती आहे, मशिनरी मशिनरी तारण आहे का, जागा तारण आहे का, ती कंपनी तारण आहे का, हा सगळा अहवाल येणं गरजेचं आहे. आणि हे अहवाल आल्यानंतर सुटसुटीतपणे त्याची लिलाव करणं किंवा त्या विकून ठेवीदारांचे पैसे कसे परत देता येतील या याचे मार्ग काढणं आणि त्यानंतरच औपचारिकाच्या खऱ्या अर्थानं गरजे भूमिका गरजेची आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा बारीक मीमांसेनं प्रशासनाने विचार करावा आणि विशेष करून पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती की त्या साडेसातशे बीजींची काय अवस्था आहे, त्यांच्या अवस्था, त्यांना पैसे पेड झालेत का, याची थोडीशी मीमांसा करून त्याची एक प्रेस नोट म्हणजे पत्रकार प्रसिद्धी पत्रकाद्वारे आम्हाला कळवावं. नमस्कार.